जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील मिशन बंगला ते लोणखेडा चौफुली दरम्यान झालेल्या रस्त्याच्या दुरावस्थे विरोधात आज सर्वपक्षीय नेत्यांतर्फे शहादा शहरालगत असलेल्या लोणखेडा चौफुली येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. शहादा शहरातील मिशन बंगला ते लोणखेडा चौफुली दरम्यान रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. त्यातच पावसाळ्यात या रस्त्यावर मोठमोठाले डबके साचले असून यातून मार्ग काढताना वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत आहे. यासंदर्भात निवेदन देऊनही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळ हा रस्ता नेमका कोणाच्या अखत्यारीत आहे यावरून टोलावा टोलवी करत आहे. वारंवार रस्त्याच्या दुरावस्थे संदर्भात निवेदन देऊनही संबंधित दोन्हीही विभागाकडून लक्ष दिले जात नसल्याने आज सर्वपक्षीय नेत्यांतर्फे वाजत गाजत या खड्ड्यामधून त्यांची पूजा अर्चा करून हे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी लोणखेडा चौफुलीवर केलेल्या ठिय्या आंदोलनामुळे दोन्ही मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असल्याचे दिसून आले होते. यावेळी शहादा सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने रस्त्याची डागडुजी करण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आले. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नंदुरबार जिल्हाप्रमुख अरुण चौधरी तसेच शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आंदोलक बंधूंनो, खरं तर सत्तेमध्ये असणारे जी माणसं आहेत ती माणसं बाब आहे. सरकार आपलंच आहे, मायबाप सरकार आपलंच आहे, पण सरकारमधले जे मेंबर आहेत ना आपले, ते खोटे शिक्के आहेत. आपल्या कामासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावं लागतं. आणि मित्रांनो, काल परवा पण त्या आमचे बाबूराव देसाई आदरणीय डॉक्टर सुरेश नाईकांना स्वतःहून आंदोलन करावं लागलं. एन डी पाटील सरांनी, आता सन्माननीय एन डी पाटील सरांना रस्त्यावर बसले तर आंदोलन काय करायची गरज आहे? मग आम्ही काय आंदोलन करतो का? की आम्ही आंदोलन करणार आहोत, प्रसंगी रास्ता रोको देखील होईल. परंतु मागच्या तीन दिवसापासून आम्ही सातत्याने पीडब्ल्यूडीचे अधिकारी असतील, तहसील कार्यालय असेल, प्रांत ऑफिस असेल, यांच्या संपर्कामध्ये आहोत आणि आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की जोपर्यंत तुमचा सक्षम अधिकारी इथं येत नाही आणि आम्हाला लेखी टाइम बाउंड कार्यक्रमाचं पत्र देत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. परंतु
मला ऑथॉरिटी नाही माहित. सांगितलं का बा नाही तुम्ही आम्हाला?
यासले सिरियसनेसच नाही दादा, अजून बी एकदम लाईटली.
तुम्ही लोकांच्या मरण्याची वाट बघताय, मरण्याची. प्रत्येक वेळेस माणूस मेल्यावर रोड पडतो तुमच्याकडनं. साहेब वाट बघता तुम्ही आमची. कुठे वानखेडे साहेब? मरू द्या, मरू द्या लोकांना, मग या तुम्ही तोंड दाखवायला इथं.
अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचे करायचे काय? अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचे करायचे काय?
खाली डोकं वरती
कुठे कुठे वानखेडे साहेब, कुठे या तुम्ही इकडं? मरू द्या आम्हाला सगळ्यांना. तुमचा अधिकार आहे का या रोडवर?
अरे मग कशाला इथं पळायला आला?
आज दिनांक रोजी सर्वपक्षीय आंदोलन आज शहादाच्या केत्या रस्ता पाण्याच्या टाकीपासून तर लोणखेडापर्यंत जो आपला केत्या रस्ता आहे तो पूर्णतः खराब झालेला होता आणि त्या संदर्भात सर्वपक्षीय आंदोलन आज रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आला आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून आज लोणखेडा चार रस्त्यावरती रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि सक्षम अधिकारी एम एच सी बीचे आपला पी डब्ल्यू डीचे आणि मान्य तहसीलदार साहेब व पोलीस प्रशासनाचे डी वाय एस पी व पी आय साहेब यांच्या समक्ष पी डब्ल्यू डीचे अधिकारी यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं आहे की जोपर्यंत हा रस्ता एम एस आर डीच्या रस्त्याचा वर्ग होते तोपर्यंत या रस्त्याची दुरुस्ती करण्याची जबाबदारी पी डब्ल्यू डी शहादा यांनी घेतलेली आहे. पावसाळ्यामध्ये ते तात्पुरतं डागडुगी करणार आहेत आणि पावसाळ्यानंतर ते एक चांगल्या स्वरूपाचा रस्ता कराय करणार आहेत असं लेखी आश्वासन त्यांनी दिल्यानंतरच आजच्या आमच्या हे आंदोलन आणि रस्ता रोको स्थगित केले, बंद केलेलं नाही. जर त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं नाही तर येणारा परत आठ दिवसात किंवा कालावधीमध्ये ठरवून आम्ही परत आंदोलन करू असं आजच्या या दिवशी आम्ही इशारा देत आहोत.
सर्वपक्षीय आंदोलन मिशन बंगला ते लोणखेडा चौफुलीपर्यंतच्या रस्त्यासाठी झालेलं आहे. या आंदोलनाचं दखल तसं बघायला गेलं तर कोणीही घेतलेली नाहीये, परंतु आंदोलकांचं मन तात्पुरतं समाधान करण्यासाठी पी डब्ल्यू डी विभागाने M S I D C आणि एम एस आर डी सीची ज्यांची ही मूळ जबाबदारी आहे हा प्रश्न अजून सॉल्व्ह झालेला नाही, परंतु जोपर्यंत ते पूर्णपणे या रस्त्याची जबाबदारी घेत नाही तोपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांनी या रस्त्याची दुरुस्ती आणि निगा ठेवण्याची जबाबदारी घेतलेली आहे. सुरुवातीला पावसाळा संपेस्तोवर खडीकरण करून ते हे रस्ते मेंटेन ठेवतील आणि त्याच्यानंतर डांबरीकरणाचं ते काम करून जोपर्यंत पूर्णपणे हा रस्ता मंजूर होत नाही तोपर्यंत सर्वस्वी जबाबदारी पी डब्ल्यू डीचे अधिकारी घेणार आहेत असं त्यांनी तोंडी आश्वासन दिलेलं आहे. लेखी आश्वासन जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असं त्यांना सांगितलेलं आहे. त्याच्यासोबत आम्ही अजून एक विनंती करतो, खास करून सर्व पत्रकार बंधूंना, या परिसरातील सर्व नागरिकांना, माननीय आमदार साहेब यांनी सी आर एफच्या माध्यमातून पंचवीस कोटीच्या रस्त्याची मागणी नितीन गडकरी साहेबांकडे केलेली आहे. त्यांनी जर तो रस्ता मंजूर केला निश्चितपणे त्यांना सुद्धा आम्ही डोक्यावर घेऊन नाचू, परंतु जोपर्यंत इथला हा रस्ता होत नाही, ते मंजुरी होत नाही, त्याला कमीत कमी दोन चार वर्ष जातील, तोपर्यंत इथला नागरिक काही मरण्यासाठी झाला आलेला नाही. त्यामुळे आमदार साहेब आपण देखील प्रयत्न करावे, आपल्या प्रयत्नांना आम्ही पाठबळ द्यायला तयार आहोत, परंतु फक्त दिशाभूल करू नका एवढी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे. जे लोक आंदोलनात आलेत त्यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो आणि जे बसलेले आहेत कधीतरी आपण फक्त व्हॉट्सअप मोबाईलवर कोणी वाली नाही असं म्हणू नका, लोकांसाठी प्रसंगी रस्त्यावर उतरण्याची धमक ठेवा तरच तुम्हाला खऱ्या अर्थाने व्हॉट्सअपवर सुद्धा मेसेज टाकण्याचा अधिकार राहील असं आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छितो.
पुनश्च एकदा सर्व आंदोलनकर्त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि हा रस्ता जर सुधारला नाही तर आम्ही मगाशी आप्पांनी सांगितलं त्याप्रमाणे तीव्र आंदोलन यावेळेस कमी संख्येने होते, पुढच्या वेळेस या संपूर्ण पंचक्रोशीतले शेतकरी, आदिवासी बांधव, कष्टकरी आणि या शहरातील नागरिक याच चौफुलीवर उतरतील आणि मग त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची.
तीव्र